Raj Thackeray यांचा ठाकरी शैलीतलं भाषण आपण शिवतीर्थावर ऐकलं गुढीपाडव्याच्या निमित्तानं. Raj Thackeray यांचं अत्यंत कडवट आक्रमक भाषण, परखड भाषण हे सर्वांनाच ऐकावंसं वाटतं. त्या भाषणातले मुद्दे अत्यंत महत्त्वाचे असतात. Raj Thackeray यांच्या राजकीय भूमिका हा या वेगवेगळ्या असू शकतात. कधी त्या महाविकास आघाडीच्या बाजूनं, कधी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या बाजूनं, तर कधी महायुतीच्या बाजूनं, कधी नरेंद्र मोदींच्या बाजूनं. त्या भूमिका सातत्यानं बदलत असताना आपल्याला पाहायला मिळतात. एक कन्सिस्टन्सी Raj Thackeray भाषणामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. पण आज घडीनं Raj Thackeray यांनी जी हिंमत दाखवली आणि थेट ज्या मुद्द्यावर भाष्य केलं ते मुद्दे अत्यंत महत्वाचे आहेत आणि तेही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सत्ताधाऱ्यांची सत्ताधारी पक्षातील नेत्यांची नावं न घेता त्यांनी या मुद्द्यांचा परामर्श केला आहे आणि सरतेशेवटी आपल्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा देऊन सुद्धा ते मोकळे झालेले आहे. म्हणून कदाचित Raj Thackeray संदर्भामध्ये आणि त्यांच्या भूमिकेबाबत एक संभ्रमाचं वातावरण समाजामध्ये कायम पाहायला मिळतं. नमस्कार, मी Manoj Bhoyar, Manoj Bhoyar ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की Manoj Bhoyar ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि या चॅनलचे व्हिडिओ आपल्याला सातत्यानं मिळत राहावे यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तर Raj Thackeray यांची यांचा जो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे गंगेचं प्रदूषित पाणी आणि महाराष्ट्रातला औरंगजेबाचा वाढता वाद आणि त्या वादावरून नागपुरामध्ये उसळलेली दंगल आणि शांततेला आणि महाराष्ट्राच्या सौहार्दतेला लागलेलं गालबोट, हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे ज्या प्रखर पद्धतीनं परखड पद्धतीनं Raj Thackeray यांनी मांडले ते खूपच महत्त्वाचे आहे. अशा प्रकारची हिंमत महाराष्ट्रातला आणखी कुठला नेता दाखवून देत नाही आणि अशा सारख्या अशा परखड भूमिका मांडणाऱ्या नेत्याच्या सभेला इतकी गर्दीही महाराष्ट्रामध्ये फारशी होत नाही. त्यांचं संपूर्ण भाषण हे कान देऊन ऐकावं, मन देऊन ऐकावं, एकाग्ररित्या ऐकावं अशी सगळ्यांची इच्छा आपल्याला कालही पाहायला मिळाली. त्यांचं भाषण ऐकणारे तिथे मैदानात शिवाजी पार्कच्या उपस्थित होतेच, पण टीव्ही चॅनल्स आणि वर्तमानपत्र आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांची त्यांच्या भाषणातले अनेक मुद्दे हे जनसामान्यांपर्यंत पोहोचलेले आणि म्हणून त्यांचं जाहीरपणे आपल्याला कौतुक करायला पाहिजे. ज्या गंगेचं प्रदूषित पाणी आणि त्यात तिथे भरवलेला महाकुंभ आणि त्या महाकुंभच्या निमित्तानं प्रदूषित नद्यांचा मुद्दा Raj Thackeray यांनी जो अत्यंत परखड शब्दात लोकांसमोर मांडला त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. आज घडीला महाराष्ट्रामध्ये कुणाल कामरा, औरंगजेब, अबू आझमी यांनी औरंगजेबाचं केलं उदात्तीकरण केलेलं उदात्तीकरण, त्यानंतर उसळलेला वाद, याशिवाय वाघ्या कुत्र्याचा मुद्दा हा गाजतोय. हे सा आपल्या जनसामान्यांचे कळीचे मुद्दे नाही. बेरोजगारी, शेतीमातीचे प्रश्न, उद्योगधंदे, वाढती महागाई हे सामान्य माणसांचे अत्यंत जिव्हाळ्याचे मुद्दे आणि त्या मुद्द्यांना सुद्धा Raj Thackeray यांनी हात घातला.
अशा प्रकारचा थेट सामान्य माणसांच्या हृदयाला हात घालणारा नेता आपल्याला महाराष्ट्रामध्ये कमीच पाहायला मिळतो, म्हणून त्यांच्या भाषणांचं कौतुक आहे. Raj Thackeray यांनी याच वेळी औरंगजेबाच्या मुद्द्यावरून चिथावणीखोर भाषण करणाऱ्या नेत्यांचे सुद्धा कान उपटायला पाहिजे होती होते आणि ती हिंमत Raj Thackeray यांच्यामध्येच आहे. महाराष्ट्रातले सत्ताधारी पक्षातले नेते, मंत्री नितेश राणे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वक्तव्य करतात, पण नारायण राणे यांच्या म्हणजे राणे कुटुंबियांच्या प्रचाराला स्वतः Raj Thackeray गेल्यामुळे कदाचित त्यांच्यावर थेट त्यांना हल्ला चढवता आला नसेल किंवा त्या नेत्यांची नावं घेता आली नसेल. महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी आणि मंत्र्यांनी जो वाद उकरून काढला किंवा अनावश्यक तो ताणला, त्या नेत्यांची नावं सुद्धा घेण्याची Raj Thackeray यांना का गरज वाटली नाही, हाही एक वादाचा मुद्दा आहे. पण त्यांनी एक एक मुद्दा असा उचलून धरला आणि तो नीट समजावून सांगितला. त्यात महाराष्ट्रातल्या या औरंगजेबाच्या वादावरून इतिहासाचं वाचन व्हॉट्सअपवर नव्हे, सोशल मीडियातून नव्हे, तर ते थेट पुस्तकात जाऊन करा आणि असं सांगत त्यांनी प्रबोधनकार प्रबोधनकारांच्या पुस्तकातील उतारा सुद्धा वाचून दाखवला. याचा अर्थ प्रबोधनकारांचं मत त्यांना पटतं, त्यांच्या पुस्तकातल्या मतांशी ते सहमत आहे असं आपण समजू शकतो. पण तशा ही समजूत आपण आत्ता करू शकतो, पण अशी समजूत करायला यापूर्वी काही तसा फारसा वाव नव्हता, कारण प्रबोधनकारांच्या पुस्तकाचं, त्यातल्या त्यांच्या भूमिकेचं भूमिकेचा पुनरुच्चार त्यांनी फार कुठे वेगळ्या व्यासपीठावर केलेला मी सुद्धा पाहिलेला नाही. पण यावेळी त्यांनी तो प्रखरपणे केला आणि समाजाचं प्रबोधन व्हावं, समाज शहाणा व्हावा, तरुणांनी इतिहासातून काय बोध घ्यावा यासाठीची म्हणून जी काही भूमिका मांडली ती एका सुज्ञ राजकारण्याला शोभून दिसणारी होती. पण हे सगळं करत असताना बेरोजगारी, शेतीमातीचे मुद्दे, उद्योग व्यवसायाचे मुद्दे हे त्यांनी मांडले. याचं कारण की या महाराष्ट्रामध्ये मूळ विषयांना बगल देणारे असे अनेक विषय सत्ताधाऱ्यांनी, समाजातल्या अनेक लोकांनी किंवा हिंदुत्ववादी संघटनांनी सातत्यानं चर्चेत ठेवले, कारण मूळ प्रश्न हे ऐरणीवर येऊ नये म्हणून त्याची जाणीव या निमित्तानं Raj Thackeray यांनी शिवतीर्थावर म्हणजे शिवाजी पार्कवर करून दिली. ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण या निमित्तानं विरोधी पक्षाची जी काही पोकळी आहे ती भरून काढण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं. हे सगळं करत असताना एक महत्त्वाचा मुद्दा मात्र समजेनासा झाला आणि तो म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये भाषणाच्या त्यांनी सांगितलं की Raj Thackeray म्हणाले की फडणवीसांना आमचा पाठिंबा आहे, फडणवीसांना आमचा पाठिंबा आहे, पण त्यांनी आमचे सर्वच मुद्दे समजून घेतले तर एक छोटीशी अट त्यांनी टाकली, पण हे स्पष्ट झालं की त्यांचा पाठिंबा हा देवेंद्र फडणवीसांना आणि भाजपला आहे. तो तसा असावाही, त्याबद्दल आपलं काही म्हणणं नाही, कारण या अगोदर त्यांनी वेगवेगळ्या लोकांना, नेत्यांना, आघाड्यांना पाठिंबा दिला आणि अलीकडच्या काळामध्ये ते सातत्यानं भाजप महायुतीच्या बाजूने आपल्याला दिसत आहेत, नरेंद्र मोदींच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि म्हणून कदाचित त्यांनी थेट नाव घेण्याचं टाळलं असेल. पण गंगेच्या बाबतीत इतकं मोठं धाडसी विधान करत असताना इतर नेत्यांची कुणाचीही यापूर्वी हिंमत होत नसताना त्यांनी या प्रकारचं विधान करून हे स्पष्ट करून दिलं, हे सांगण्याचा प्रयत्न केला की नद्यांचा मुद्दा, प्रदूषित नद्यांचा मुद्दा किती महत्वाचा आहे. आणि Raj Thackeray यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर अत्यंत सकारात्मक प्रतिक्रिया ही देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. फडणवीस म्हणाले की सर्वांना सोबत घेऊन जावं हीच आमची या महायुती सरकारची भूमिका आहे आणि ती चांगली आहे. पण हे सगळं करत असताना जे वाद उकरून काढले जातात, जे वाद ताणले जातात, ज्या वादाचा प्रचार केला जातो, जे वाद सातत्यानं चर्चेत राहावे यासाठी अनेक संघटना प्रयत्न करत असतात, त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे आणि ते करणाऱ्यांचे कान सुद्धा उपटण्याची सरकारची जबाबदारी असली पाहिजे आणि ती Raj Thackeray यांनी केली, पण त्यांनी नाव घेणं मात्र टाळलेलं आहे. कदाचित यामागचा त्यांचा काही वेगळा हेतू असावा. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कधी येतील आपल्याला माहिती नाही. दिवाळीनंतर कदाचित त्या होतील याचं स्पष्ट उत्तर देवेंद्र फडणवीसही आत्ताच्या घडीला देऊ शकत नाही, राज्यप्रमुख म्हणून सुद्धा. पण तरी सुद्धा या निवडणुकांसाठी सज्ज व्हावं असं Raj Thackeray यांनी सांगून मराठी माणसाचा मुद्दा पुन्हा एकदा हाती घेतलेला आहे. मराठी जर बोलला नाही तर कानफटात बसेल असा आक्रमक बाणा त्यांनी बोलून दाखवला आणि त्यांनी त्यावरती अत्यंत कडवट भूमिका मांडलेली आहे. जातीपातीच्या राजकारणात अडकून न पडता आपण मराठी म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि मराठी म्हणून आपण लढलं पाहिजे, मराठी म्हणून आपलं सामर्थ्य वाढलं पाहिजे, मराठी म्हणून आपला अभिमान असला पाहिजे आणि मराठी भाषेबद्दल, मराठी माणसांबद्दल, मराठी परं माणसाच्या परंपरेबद्दल आपल्याला त्याचा सार्थ अभिमान राहिला पाहिजे आणि हे सगळं टिकून राहण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे याचा उल्लेख Raj Thackeray यांनी केलेला आहे. अनेक मुद्दे होते ज्या मुद्द्यांना जनसामान्यांचा पाठिंबा मिळावा असेच मुद्दे होते. पर्यावरणाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा होता, पण तरुण बेरोजगारीचा प्रश्न, तरुणांच्या बेरोजगारीचा मुद्दा सुद्धा त्यांनी खूप प्रकर्षाने मांडला आणि मांडत असताना त्यांनी कुणाला तरी जबाबदार धरणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं, ते मात्र टाळलं. पण महापालिकेच्या निवडणुकीसाठी त्यांचा पक्ष हा तयार होतोय आणि त्याच्या तयारीसाठी लागा असा आदेश त्यांनी आपल्या मनसैनिकांना दिला असला तरी ते पुन्हा एकदा महायुतीसोबत जातील असे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले आहेत. महायुतीला त्यांची किती गरज आहे तर अर्थात महानगरपालिकेच्या निवडणुका आणि पुणे आणि ठाणे आणि नाशिक भागामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला टक्कर देण्यासाठी Raj Thackeray यांची गरज त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा पडली होती. ती आता सुद्धा ती तशीच असेल आणि कदाचित ती गरज ओळखून Raj Thackeray यांनी काही नेत्यांची नावं घेणं हे टाळलं असेल आणि थेट भाषणाच्या शेवटी त्यांनी फडणवीसांना पाठिंबा देऊ असं म्हटलेलं आहे. थोडी एक बारीक अट त्यांनी त्यात टाकलेली आहे, ती काही फारशी काही महत्त्वाची नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्यात प्रतिक्रिया आपल्या नोंदवा आणि तुम्ही Manoj Bhoyar ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.